Preview. Visarwadi Navapur तालुक्यातील ढोरपाडा गावातील ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला असून ग्रुप ग्रामपंचायत हळदाणीचे विभाजन करून ढोरपाडा गावासह स्वतंत्र ग्रामपंचायतची स्थापना करावी, विभाजन नाही तर आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवर बहिष्कार टाकू असा आक्रमक पवित्रा घेतला असून याबाबत जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिले. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की ढोरपाडा गाव मोठे असूनही विकासाच्या बाबतीत सातत्याने अन्याय होत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. हळदाणी गट ग्रामपंचायतीत ढोरपाडा, बर्डीपाडा, गताडी, कन्हाळा, गडदाणी, मासलीपाडा, हळदाणी अशी एकूण 7 महसुली गावे समाविष्ट आहेत. एवढ्या मोठ्या क्षेत्रातील गावांचा न्याय व संतुलित विकास होत नाही. लहान गावांकडे सातत्याने दुर्लक्ष होते. योजनांचा लाभ मर्यादित गावांना मिळतो अशा तक्रारी ग्रामस्थांनी उपस्थित केल्या. मनरेगा पोर्टलवर सर्व महसुली गावांचे मॅपिंग न झाल्यामुळे वर्क कोड हळदाणीच्या नावाने निघत असून लोकसंख्या दाखला देखील केवळ गावांचा स्वतंत्र अस्तित्व व हक्क दुर्लक्षित होत आहे असा आरोप करण्यात आला. तसेच नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अद्यापही त्रास सहन करावा लागत आहे. वनहक्क प्रमाणपत्र मिळालेल्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पाणंद रस्त्यांची सुविधा नाही. गावातील स्मशानभूमीसाठी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे नमूद करण्यात आले. नागरिकांशी संपर्क व समस्या निवारणात मर्यादा. एवढ्या विस्तीर्ण गट ग्रामपंचायतीमुळे प्रशासनिक अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे गट ग्रामपंचायत विभाजन करून 2 ते 3 महसुली गावे एकत्र घेऊन स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर ग्रुप ग्रामपंचायत हळदाणी उपसरपंच सविता बिपिन गावित, ग्रामपंचायत सदस्य अमन बाबू गावित, अतुल कैलास गावित, बिपिन कैलास गावित व ढोरपाडा येथील ग्रामस्थांच्या सह्या व अंगठे आहेत.
हळदाणीमधील ढोरपाडा गावातील ग्रामस्थ, आमचे मागणी आहे की येणारे जे जिल्हा परिषद निवडणूक आहे त्याच्यावर बहिष्कार टाकण्याबाबत. तर आमचं प्रमुख मागणी ही आहे की आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये 7 महसुली गावे येतात. तर सातही गाव महसुली गाव असून पण आमच्या ग्रामपंचायतचं विभाजन होत नाही. त्याच्यात सर्वात मोठा मुद्दा हा आहे की लोकसंख्या त्या साती महसुली गावांचा एक वेगवेगळी न दिसता एकत्र दिसते, म्हणजे हळदाणीच्या नावाने दिसते. माझं गाव ढोरपाडा, तर मी ढोरपाडा गावातील रहिवासी आहे, तरी पण रेकॉर्डला मी हळदाणी नावाने दिसतो. आमचे जॉब कार्ड हळदाणीच्या नावाने, जे काही शासनाच्या योजना येतात घरकुल वगैरे, त्याच्यात पण आमचं हळदाणीच्या नावाने एकच गाव दिसतं. म्हणून आमचे प्रशासनाला विनंती आहे की आमचं हळदाणी ग्रामपंचायतचं विभाजन करण्यात यावं आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा.
NH Jadhav, NazarbaazNews, Visarwadi.